नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना की तुमचं वृद्धत्व कसं असेल किंवा तुमचं म्हातारपण कसं असेल. चला पाहूयात. मेष रास आपल्या ध्येयाशी निष्ठावंत असतात. ते एकदा ठरवलेलं ध्येय पूर्ण करतात. इतर राशींच्या तुलनेत मेष राशीची लोकं खूप धाडसी असतात. जीवनात त्यांना कोणत्याही अपयशाची किंवा अडचणीची भीती वाटत नाही. या राशीच्या लोकांचं वृद्धापकाळ सुख आणि दुःखाच्या दरम्यान असेल. म्हणजेच वयाच्या शेवटाच्या टप्प्यात तुमच्या जीवनात जास्त सुख लिहिलेलं नाही आणि जास्त त्रास किंवा दुःखाचा अनुभवही नाही. या राशीची लोकं खूप विश्वासार्ह असतात. त्यांच्यात स्थिरता असते आणि ते त्यांचा स्वतःच्या अटींवर कायम असतात. त्यांच्या आयुष्याचं ध्येय आहे शांतीपूर्ण जीवन जगणं. त्यांना शांतीपूर्ण आयुष्याव्यतिरिक्त इतर कशाचीही गरज नसते. पुढची रास आहे वृषभ राशी. या राशीच्या लोकांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. या राशीच्या लोकांना खाण्याच्या सवयीवर नियंत्रण नसतं, त्यामुळे त्यांना पोटाशी संबंधित समस्या देखील आढळतात. हृदयविकाराशी संबंधित समस्या देखील त्यांना खूप त्रास देतात. यामुळे या राशीच्या लोकांना हृदयविकाराची समस्या आढळते. त्यामुळे या राशीच्या लोकांना नेहमी त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि हृदयाची काळजी घ्यावी. या राशीच्या लोकांना त्यांचं वृद्धापकाळ म्हणजे म्हातारपण त्यात खूप आनंद मिळतो. या राशीची लोकं शांतता आणि जीवनातील समाधान अनुभवतात. त्यांना आयुष्यात काही सुखसोयी मिळू शकणार नाहीत, पण त्यांचा वृद्धापकाळ मात्र आनंदात असेल. पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीची लोकं खूप चांगले विश्लेषक आणि समीक्षक असतात. तसेच त्यांचं ते प्रभावी संवाद साधक देखील असतात. त्यांना कोणत्याही गोष्टीवर विश्वास बसत नाही. जोपर्यंत ते त्या गोष्टीचा स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाहीत तोपर्यंत ते त्यावर विश्वास ठेवत नाहीत. कोणत्याही परिस्थितीत न कंटाळणं हा यांचा एक चांगला स्वभाव आहे. एक मात्र आहे की या राशींना म्हातारपणामध्ये एखादा आजारपण येऊ शकतं आणि त्या आजारपणामुळं त्यांचं म्हातारपण थोडंसं त्रासदायक ठरू शकतं. पण काळजी नाही, आपल्या म्हातारपणात स्वतःची काळजी घ्या. कर्करोगाच्या खेकड्याप्रमाणे कर्क राशीची लोकं थोडीशी वाकडी असतात, कठोर असतात, पण आतून ती खूप गरीब असतात, भावनिक असतात. त्यांच्या भावना खोल असतात. या राशीची लोकं जेव्हा एखाद्याशी संबंध ठेवतात तेव्हा ते त्यांच्याशी खूप जवळ येतात आणि ते आपल्या प्रियजनांचे प्रत्येक शब्द ऐकतात आणि त्यांच्या भावनांची काळजी घेतात.
कर्क राशीसाठी त्यांचं म्हातारपण सरासरी सुख लिहिलेलं असतं. त्यांना वृद्धापकाळात कोणत्याही गोष्टीची चिंता नसते. हे त्यांच्या शेवटच्या दिवसांमध्ये फार मोठं आहे. पुढची रास आहे सिंह. या राशीची लोकं बाहेरची असतात. ते खूप दृढ निश्चयी असतात. त्यांना काहीतरी करून दाखवायचं असतं. ते लोकांपासून काही लपवत नाहीत. ते संपूर्ण जगाला प्रेक्षकाप्रमाणे पाहतात. ते आपल्या जीवनात यशस्वी होतात आणि त्यांना त्यांच्या कामासाठी खूप कौतुकही मिळतं. म्हातारपणात नातेसंबंधातील तणावामुळं त्यांच्या आयुष्यात थोडासा तणाव जाणवतोय. ते नेहमी आपल्या यशाचा पाठपुरावा करतात आणि या सगळ्या प्रक्रियेत इतरांची मदत देखील घेतात. ते वृद्धत्वाला अतिशय आरामात आणि शांततेत जगतात. तूळ रास. तूळ राशीची लोकं खूप शिस्तप्रिय आहेत आणि त्यामुळं ते आपल्या घरात शांतता राखण्यात सक्षम आहेत. संतुलनाच्या क्षमतेमुळं या राशीच्या लोकांच्या वागणुकीवर एक जादुई प्रभाव आहे. ते आजूबाजूच्या लोकांची देखील खूप काळजी घेतात. या राशीला वृद्धापकाळात पैशाची कमतरता भासत नाही. पुढची रास आहे वृश्चिक. या राशीची लोकं कोणत्याही भीतीला सामोरं जाण्याची क्षमता बाळगतात. ते अतिशय साहसी आणि आवेशपूर्ण असतात. त्यांना हे समजतं की हे जग क्षणिक आहे आणि या गोष्टीची सखोल जाणीव असल्यामुळं त्यांना जगातली प्रत्येक गोष्ट त्याचा आनंद मिळतो. धनुरास. धनुराशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळात सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी मिळतील, पण त्यांच्या आयुष्यातील दुःख कमी आणि सुख जास्त असेल, म्हणजेच त्यांचा वृद्धापकाळ चढ उतारांनी भरलेला असेल. धनुराशीची लोकं खुल्या विचारांची असतात. ते खूप उत्साही आणि रोमांचक असतात. ते प्रत्येक काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याचा अनुभव इतरांनाही सांगतात. पुढचे आहे कुंभरास. ही लोकं क्रांतिकारक आणि बंडखोर असतात. त्यांना स्वातंत्र्य खूप प्रिय असतं. ते नेहमी आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात आणि इतरांकडूनही तीच अपेक्षा करतात. त्यांचा वृद्धापकाळ हा अशांततेनं भरलेला असतो. एका क्षणी ते खूप आनंदी असतील तर दुसऱ्या क्षणी सर्व काही हाताबाहेर जाईल, म्हणून त्यांना या सर्व गोष्टींसाठी मानसिकदृष्ट्या तयार राहावं लागेल. शेवटची रास आहे मीन. मीन राशीची लोकं मनाच्या खोलवर समजतात, त्यामुळं त्यांचा स्वभाव सर्जनशील आहे आणि ते आपल्या निर्मितीच्या माध्यमातून जीवनाच्या सर्व रहस्य शोधून काढतात. या राशीची लोकं अतिशय सहजपणे ते आपल्या आत्म्याला शोधण्याचा प्रयत्न करतात. ते या जगात राहतात तर नक्कीच आहेत, पण स्वतःला त्याचा भाग मानत नाहीत. त्यांना वृद्धापकाळात पैशाची कमतरता भासणार नाही. त्यांनी कधीही पैशासाठी इतरांसमोर हात पसरलेला नाही. मित्रांनो, तर या होत्या बारा राशी आणि त्या राशींनुसार आपलं म्हातारपण. जर तुम्ही यापैकी कोणत्याही एका राशीचे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका.